अखेर साकोली नगरपरिषदेतील भ्रष्टाचाराची चौकशी मुंबई मंत्रालयातून. एका पत्रकार जागृत जनतेचे अपर मुख्य सचिवांना चौकशीचे पत्र, अन्यथा मुंबईत दिला उपोषणाचा इशारा. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्ह्यातील साकोली सेंदूरवाफा नगर परिषदमध्ये सन 2017 ते 2022 या काळात एकूण किती करोडांच्या संख्येने विकास निधी नगर विकास विभाग मंत्रालयाने येथे दिली व त्यातून काय विकास झाला? कारण येथे शून्यही विकासाचा पत्ता नाही. मग सर्व कोट्यवधी रुपये अखेर गेले कुठे? याची पारदर्शक उच्चस्तरीय चौकशी करा व दोषींवर कारवाई करण्यासाठी साकोलीचे पत्रकार थेट मुंबई मंत्रालयात जाऊन नगरविकास विभाग मुख्य अपर सचिव डॉक्टर KS Govindraj भाप्रसे नगरविकास विभाग मंत्रालय यांना गुरुवार 9 ऑक्टोबरला चौकशीसाठी पत्र लावून आले व यांची तातडीने चौकशी करा, अन्यथा आशिष चेडगे यांनी थेट मुंबईत उपोषणाचा इशारा सुद्धा त्या पत्रातून दिला आहे. एका ब्रिटिशकालीन राजवटीच्या काळातील मुख्य ऐतिहासिक प्राचीन तहसील साकोलीला प्रथमच 2016 मध्ये नगर परिषदेचा बहुमान मिळाला. 2017ला कार्यसुद्धा सुरू झाले, परंतु निवडणुकीत सत्ताधारी लोकांनी येथील सामान्य जनतेला आम्ही स्मार्ट शहर बनवू असे 12 विकासाचा जाहीरनामा वाटला, पण शून्यही टक्के ही विकास झाला नाही. यावर साकोली नगर परिषद जिल्हा भंडारा येथे सन 2017 पासून एकूण किती विकास निधी देण्यात आला व कोणता विकास केला याची उच्चस्तरीय चौकशी करण्याबाबत प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ भंडारा जिल्हा अध्यक्ष पत्रकार आशिष चेडगे यांनी थेट मुंबई मंत्रालयात चौकशी पत्र लावले. यात नमूद केले आहे की इंग्रजकालीन काळापासून ऐतिहासिक तहसील साकोलीला प्रथमच 2016ला नगर परिषद हा मान मिळाला. सन 2016ला डिसेंबर निवडणुकीही संपन्न झाली. येथे सन 2017 पासून मुख्याधिकारी राहुल परिहार यांच्या काळापासून एकूण विविध योजनेत एकंदर किती कोटींचा विकास निधी मंजूर करण्यात आला? कारण प्रत्येक जणाला आज पत्रकारांना विचारत आहे की विकास निधी आल्याच नाही का? कारण साकोली येथे नगरपरिषद काळात एकही शौचालय काय तर न्यार्ध मुगीधर बांधू शकले नाही. मग हा आलेल्या सर्व निधी 2017, 2018, 2019 कोविड-19 वगळता 2021, 2022 मधील आलेल्या सर्व विकास निधींचे पैसे अखेर गेले कुठे? की आजही साकोली सेंदूरवाफा शहर पूर्वी ग्रामपंचायत काळात होते, आजही त्याच अवस्थेत दिसत आहे. येथील नगर परिषद 2017 ते 2022 पर्यंत एकूण आपल्या विभागामार्फत किती कोटींचा निधी मंजूर करून खात्यात वळता झाला व त्या पैशाचे अखेर केले काय? की आजही एक विकासाचा पत्ता नाही. यातील जे दोषी आहेत त्यांची तातडीने चौकशी करावी, अन्यथा मलाच मुंबईत आमरण उपोषणाचा मार्ग विकण्यासाठी भाग पाडू नये, असे पत्र आशिष चेडगे यांनी नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई अप्पर मुख्य सचिव डॉक्टर HK Govindraj यांना दिले. या प्रसंगी त्यांनी संपूर्ण आलेले वृत्तपत्र बातम्यांची फाईल आणि काही माहिती अधिकार नगर विकास विभाग मंत्रालय उपसचिव कक्ष अधिकारी विशेष कक्ष अधिकारी अप्पर मुख्य सचिव यांना सादर केले.
साकोली सेंदूरवाफा शहरातील सामान्य जनतेच्या विकास निधी पैशाची अफरातफर करणाऱ्यांवर पहिल्यांदाच कुणी एका जागृत मतदार पत्रकाने या दिवाळीपूर्वीच मुंबईत जाऊन विस्फोटक बॉम्ब फोडला. कारण येथे शांततामय व न बोलणारी जनतेला पुरेपूर गैरफायदा उचलून शासकीय पैशाची अफरातफर करीत काहींनी चांगलीच मोहमाया जमवली आहे. ते सुद्धा समोर आले पाहिजे, अशी येथील जागृत पत्रकाराकडे जागरूक जनतेने मागणी केली होती. म्हणूनच शासनमान्य पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष आशिष चेडगे यांनी हे अत्यंत टोकाचे पाऊल उचलले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.